कर्नाटक राज्याचा S M L आलेला आहे. इथे बघू शकतो आपण list of candidate who have claimed Karnataka state in their NEET U G two thousand twenty five N T A application. म्हणजे ॲक्च्युअल मेरिट लिस्ट नाही आहे. मग या एस एम एलमध्ये तफावत झाली का आणि एस एम एल कितीने कमी झाला किंवा वाढला, या संपूर्ण बाबीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. या अगोदर आपण तुम्हाला महाराष्ट्र S M L कॅल्क्युलेटरसुद्धा दिलेला आहे. एस एम एल कसा येणार आहे, किती येणार आहे, त्या बाबतीतला आपल्या वेबसाईटवर आपण दाखवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटकचा जो एस एम एल रिलीज झालेला आहे त्याच्यामध्ये काय तफावत आलेली आहे, आपल्याकडे दोन हजार चोवीसची पण यादी आहे आणि पंचवीसची पण तुमच्यासमोर आहे. तर या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर संपूर्ण ऑथेंटिकेट माहिती दिली जाते, एक्झॅक्ट माहिती आपल्याला पुरवली जाते, त्यामुळे चॅनलशी कनेक्ट राहा. आणि आपण जे वेब पोर्टल नीटच्या संदर्भात लॉन्च केलेलं आहे त्यावरती संपूर्ण पी डी एफ तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे वेब पोर्टलवर सुद्धा कनेक्ट राहा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे. तर बघा, ही जी लिस्ट तुमच्यासमोर दिसते, गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटका एक्झामिनेशन ॲथॉरिटीने ही त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केलेली आहे. आता ही जी मेरिट लिस्ट आहे म्हणजे कर्नाटक राज्याचं डोमिसाईल ज्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडे आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस नीटचा फॉर्म भरता तर आपण महाराष्ट्र राज्यातले महाराष्ट्र डोमिसाईल म्हणून भरतो, तसं कर्नाटक राज्यातील मुलांनी कर्नाटक डोमिसाईल म्हणून परीक्षा दिलेली आहे. आणि एन टी ए काय करत असतं की संपूर्ण देशातील प्रत्येक राज्यावाईज वेगळी मेरिट लिस्ट तयार करत असतो आणि ती मेरिट लिस्ट त्या त्या राज्याच्या गव्हर्मेंट अथॉरिटीकडे ती सेंड केली जाते. आता वा वास्तविक तसं तर एन टी एने आपल्या वेबसाईटवर ही डाउनलोड करून विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून द्यायला पाहिजे, परंतु तसं काही आत्तापर्यंत एन टी एने केलेलं नाही. मग आता ज्यावेळेस प्रत्येक राज्याकडे ही लिस्ट आलेली असते, आपल्या महाराष्ट्र राज्याकडे सी ई टी सेलकडे सुद्धा ही लिस्ट आलेली असते, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यातले सी ई टी सेल ही यादी आत्तापर्यंत त्यांनी कधीच पब्लिश केलेली नाही. साधारणतः कर्नाटक, तेलंगणा, त्याच्यानंतर आसाम असे काही निवडक राज्य आहेत की ते त्यांच्या वेबसाईटवर ही यादी पब्लिश करतात प्रोव्हिजनल स्टेट मेरिट लिस्ट जारी होण्याच्या अगोदर. तर याच्यातून एक आपल्याला अंदाज येत असतो. तर आज आपण बघणार आहोत, ही आहे आपल्यासमोर दोन हजार पंचवीसची आहे मेरिट लिस्ट. आता याच्यामध्ये जर आपण थोडंसं अव अवलोकन जर केलं तर बघा, सहाशे प्लस विद्यार्थी बघू आपण, सहाशे शंभर विद्यार्थी सहाशे प्लस आहेत यांच्या यादीमध्ये कर्नाटकमध्ये, फक्त शंभर विद्यार्थी. आणि त्यानंतर आपण यादी खाली स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला साडेपाचशे प्लस विद्यार्थी सापडतील. तर कर्नाटक राज्यामध्ये साडेपाचशे प्लस सहाशे एक्क्याऐंशी विद्यार्थी आहेत. तर मागच्या वर्षीच्या तुलनेत खूप डिफरन्स आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आपला मेन टॉपिक आहे एस एम एलमध्ये काय डिफरन्स झाला ते पण तुम्हाला दोन हजार चो दोन हजार चोवीसची यादी पण दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओसोबत कनेक्ट राहा. आता यानंतर आपण पाचशे प्लस बघूया खाली स्क्रॉल केल्यानंतर. हां, आता इथे बघा आपण पाचशे प्लसपर्यंत आलेलो आहे. तर पाचशे प्लस जवळपास दोन हजार नऊशे सत्तर विद्यार्थी कर्नाटक राज्यामध्ये आहेत. तर हा झाला मार्कनुसार डाटा. आता याच्यानंतर तुम्हाला मी ऑल इंडिया रँक आणि त्यांचा सिरियल नंबर कम्पेअर करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला कर्नाटक लि कर्नाटक राज्याची दोन हजार चोवीसची लिस्ट बघावी लागेल आणि मग आपल्याला समजेल की एस एम एलमध्ये तफावत आलेली आहे की नाही, कर्नाटकचा एस एम एल वाढला आहे की कमी झाला आहे. तर तुम्हाला आता मी चोवीसची यादी दाखवतो. चोवीसची यादी आणि एस एम एलची तफावत बघण्यापूर्वी आपण आता काय करू, मागच्या वर्षीचा जो आपला कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे, आपण ऑल इंडिया रँकनुसार तुम्हाला सांगितलं होतं आणि एक आपल्याला आपल्याजवळ विद्यार्थ्यांचे गुण नव्हते, त्यामुळे एक अंदाज लावून आपण गुणांनुसार सुद्धा कट ऑफ सांगितलेला आहे. तर आपण प्रायव्हेटचा बघू डायरेक्टली. ओपनचा कट ऑफ ब्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी हजार चारशे एवढ्या ऑल इंडिया रँकवर लागला होता. तर ते स्क्रॉल करून आपण बघूया. तर या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला दिसतोय ब्याऐंशी हजार चारशे सहा ब्याऐंशी हजार चारशे सहा ऑल इंडिया रँक. मागच्या वर्षी आपला ओपनचा last S S P M कुडाळला third राऊंडला लागला होता विद्यार्थी ब्याऐंशी हजार चारशे ऑल इंडिया रँकवर आणि त्या विद्यार्थ्याचे गुण होते पाचशे शहाण्णव पाचशे शहाण्णव होते.
तर यावर्षी चारशे शहात्तर गुण आलेले आहेत ब्याऐंशी हजार चारशेवर. तर चारशे शहात्तर शहात्तरपर्यंत यावर्षीचा आपला लास्ट कॅन्डिडेट असू शकतो. याच्यामध्ये ऑल इंडिया रँकमध्ये डिफरन्स पडलं तर आणखी प्लस मायनस चार पाच गुण असू शकतात. तर हे झालं कटऑफच्या बाबतीत. आता गव्हर्नमेंटचं जर बघितलं आपण तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता ओपनचा चौवेचाळीस हजार. चौवेचाळीस हजार बघूया आपण आता. चौवेचाळीस हजार चौऱ्याण्णव होता मागच्या वर्षीचा आपला गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा गडचिरोलीला चौवेचाळीस हजार चौऱ्याण्णव ओपनचा सांगतोय मी, आणि तो आहे पाचशे सात गुणांवर. चौवेचाळीस हजारावाला विद्यार्थी हा पाचशे सात गुणांवर आलेला आहे. तर अशा प्रकारे हे मार्क्स आपल्यासमोर आलेले आहेत आणि त्यानुसार आपला कट ऑफ लागू शकतो. याच्यामध्ये प्लस मायनस पाच मार्क्स तुम्ही धरून घ्या, तर अशा प्रकारचा हा कट ऑफसुद्धा राहू शकतो. आता आपल्याला बघायचं आहे की एस एम एलमध्ये काय तफावत आलेली आहे कर्नाटकच्या दोन हजार पंचवीसच्या आणि चोवीसच्या यादीमध्ये. आता चोवीसची यादी बघ दाखवतो तुम्हाला. ही आहे बघा, list of candidate who have claimed Karnataka state in their N T A U G NEET दोन दोन हजार चोवीस ॲप्लिकेशन. तर ही तुमच्यासमोर चोवीसची यादी आहे. आता याच्यामध्ये तफावत आपण ऑल इंडिया रँकनुसार बघू. समजा आता गव्हर्नमेंटचा आहे चौवेचाळीस हजार ऑल इंडिया रँक बघू आपण. नीट रँक नीट रँक शेवटी आहे ना. तर बघा गव्हर्नमेंटच्या बाबतीत आपण टॅली करू. चौवेचाळीस हजार जो कट ऑफ होता मागच्या वर्षीचा तो सहाशे एकतीस गुणांवरती होता. तर इथे चौवेचाळीस हजार एकोणपन्नास आपला चौवेचाळीस हजार चौऱ्याण्णववर क्लोज झालेलं होतं. तर चौवेचाळीस हजार एकोणपन्नास ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी सहाशे एकतीस गुण होते आणि यावर्षी चौवेचाळीस हजार ऑल इंडिया रँकवाल्या विद्यार्थ्याला पाचशे सात गुण आहेत. आणि त्यांचे एस कर्नाटकची जी सिरियल नंबर आहे, सिरियल नंबर म्हणजे हा एस एम एलच झाला त्यांचा. तर मागच्या वर्षी त्या विद्यार्थ्याचा सिरियल नंबर होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी. बघा त्याची तफावत काढून घेऊ आपण, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आहे ना, बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशी. आता यावर्षी आपण च यावर्षीच्या यादीमध्ये बघूया, चौवेचाळीस हजारावरती स्क्रॉल करतोय मी आता. आता याच्यामध्ये बघा यावर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या यादीमध्ये चौवेचाळीस हजार सत्त्याण्णव ऑल इंडिया रँकवर पाचशे सात गुण आहे, अगोदरच मी तुम्हाला सांगितलं. तर याच्यामध्ये सिरियल नंबर आलेला आहे चोवीसशे ऐंशी.
म्हणजे दोन हजार चोवीसचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी आला होता याच याच ऑल इंडिया रँकवर कर्नाटकचा S M L, आणि यावर्षी चोवीसशे ऐंशी दाखवत आहे. तर कितीचा डिफरन्स आला बघू आपण. मायनस चोवीसशे ऐंशी तर चारशे शहाण्णव, म्हणजे साधारणतः पाचशेचा डिफरन्स दाखवत आहे. तर काय झालेलं आहे बघा, आपण एक अंदाज लावत होतो, परंतु कर्नाटकचं काय झालं आहे, पाचशेने वाढलेला आहे एस एम एल. मग आपल्या मनात विचार येईल की आपण महाराष्ट्रामध्ये काय होणार आता, तर तो महाराष्ट्रामध्ये सुद्धा डिफरन्स येऊ शकतो. असं काही नाही की महाराष्ट्रामध्ये इकडे कर्नाटकमध्ये पाचशेने वाढला म्हणून महाराष्ट्रामध्ये वाढेल, असं बिलकुल नाही आहे. महाराष्ट्रातली कंडिशन वेगळी आहे, कर्नाटकमधली कंडिशन वेगळी आहे. आता रिझल्ट जर आपण बघितला, एन टी एच्या वेबसाईटवर तुम्ही बघितलेला असेल, मी सुद्धा बघितला आहे, कर्नाटकचे फक्त तीन हजाराने विद्यार्थी कमी क्वालिफाय झालेले आहेत आणि महाराष्ट्रातले पंचवीस हजार विद्यार्थी कमी क्वालिफाय झालेले आहेत यावर्षी. त्यामुळे मला तरी वाटतंय महाराष्ट्रामध्ये जास्त डिफरन्स येणार नाही आणि आपण जे S M L calculator काढलेलं आहे त्यानुसारच आपला महाराष्ट्राचा एस एम एल येणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा प्लस मायनस शंभर दीडशे होऊ शकते, परंतु तो एक एक्झॅक्ट आपण एस एम एल काढलेला आहे, तोच एस एम एल येण्याचा अंदाज आहे. तुमच्यासमोर मी दोन्ही याद्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला, याच्यावरून तुम्हीसुद्धा प्रेडिक्ट करू शकता. तुम्हाला जर ह्या याद्या बघायच्या असतील, संपूर्ण याद्या बघायच्या असतील, त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती ए पी एल ए हे बघा इथे A P L A A B H Y A S dot com असं टाईप करायचं आहे गुगलमध्ये. टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर आपला अभ्यास ऑनलाईन टेस्ट सिरीज अशी वेबसाईट ओपन होईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती उभी स्क्रीन दिसेल. त्यानंतर आपण ह्या होम पेजवर जातो. होम पेजवर गेल्यानंतर तुम्हाला इथे टॅब आहेत, नीट यू जी दोन हजार चोवीसचे वेगवेगळे टॅब आहेत, पंचवीसचे इम्पॉर्टन्स वेबलिंक आहे वेबलिंक आहेत. तर या ठिकाणी आपण ह्या दोन्ही याद्या पब्लिश केलेल्या आहेत. हे कर्नाटक मेरिट लिस्ट दोन हजार पंचवीस आणि चोवीसची सुद्धा इथे आपण अपलोड केलेली आहे. बघा, ही तुम्हाला बघायची असेल ही तर याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही संपूर्ण यादी ओपन होईल. यादी ओपन झाल्यानंतर तुम्ही संपूर्ण यादी या ठिकाणी स्क्रॉल करू शकता. एखादं नाव सर्च करायचं असेल ते सर्च करू शकता. संपूर्ण यादी स्क्रॉल करू शकता तुम्ही, ते बघू शकता. ह्या दोन्ही याद्या बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये इम्पॉर्टंट वेब लिंक्स आहेत. त्याच्यामध्ये थोडं खाली स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी एस एम एल कॅल्क्युलेटर आहे. कर्नाटकच्या लिस्टच्या खालीच एस एम एल कॅल्क्युलेटर. या ठिकाणी तुम्ही जर तुमचा ऑल इंडिया रँक टाईप केला तर तुमचा एस एम एल खाली ॲटोमॅटिक देणार. हे पॉईंट धरायचे नाही आहेत, पॉईंट सोडून द्यायचे आणि इथून इकडे तुमचा एस एम एल धरायचा. समजा बारा हजार पाचशे ऑल इंडिया रँकवाल्याचा एक हजार त्रेसष्ट एस एम एल आले येणार आहे, याच्यामध्ये प्लस मायनस शंभर दीडशे होऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एस एम एलबद्दल काय तफावत आलेली आहे आणि आपली कशी येणार आहे या संपूर्ण बाबीची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.